घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज आपण इथं जंगलामध्ये बघा आपण एक बहारंग मूळ, जे बहारंग मूळ आपण पुस्तकात वाचतात, पण जंगलातले बघा इथे पेडेकर गुरुजी बहारंग मूळ काढतात, जरा अडचणीत आहे.
ॲलर्जीच्या आजारासाठी अतिउत्तम.
अलर्जीच्या आजारासाठी ह्याचे मुळीचं काय चूर्ण घ्यायचं का?
चूर्ण चूर्ण.
हां, हे अलर्जीचं कुठले बी असू द्या, ह्या बहारंगी मुळाचं तुम्हाला मित्रांनो चूर्ण कोमट पाण्यासंग घ्यायचं एक आपल्या आपल्या प्रकृतीनुसार आपल्या आपल्या विवेक बुद्धीने घ्या, कारण ह्याचा वापर अलर्जीसाठी होतो. ह्याला मित्रांनो खाली मुळे असतात, तुम्हाला आता मुळे बी दाखवतो निघाल्यानंतर बघा मुळे निघतात, महाराज खा काढतात.
ज्येष्ठमध, सीतोफला आणि भारंगमूळ आणि सुंठ.
हां, ही वापरायची बघा, कसं कसं सांगा एकदा.
हां. अं, सीतोफला चूर्ण, ज्येष्ठमध आणि भारंगाची मुळीचं चूर्ण आणि सुंठ.
हां, ज्येष्ठ मग सुंठ.
आणि नाक वाहणारे किंवा अगरबत्ती लावला लगेच अलर्जी होते, व्हायला लागतं.
हां
धूळ गेल्यावर, धूळ लागल्यावर लगेच नाक व्हायला लागतं, ते बंद होतं.
हां, ते अलर्जीसाठी.
हां, बंद होतं ते.
हां बघा, ते सरने आपल्याला माहिती सांगितली.
हां.
तर तुम्हाला त्याचं औषध ही बनवून ह्याचं औषध घ्यायचे मित्रांनो. ह्याची मुळी मोठी असते, आता मुळी बी तुम्हाला दाखवतो निघाल्यानंतर बघा. भारंग मुळे हे भरपूर औषधी उपयोग आहे.
बाप,
बघा महाराज मुळी काढली बघा ह्याची, बघा बघा झाड मग बारीक आहे पण मुळी किती मोठी आहे बघा.
मुळी मोठी.
बघा एक मिनिट इकडे दाखवा आता बघा बघा भारंग मूळ काढली, मुळी दाखवा मुळी थोडी.
बाप,
बघा बघा मुळी केवढी मोठी आहे, मस्त निघाली. तिची फुलं बघून घ्या.
फुलं खूपच सुंदर आहे.
हां, माणसाला जर बघितलं तर वाटणार नाही की एवढी मुळी मोठी असेल, पण मुळीमध्ये खाली बघा बघा भरपूर मोठी निघते. चला, अलर्जीसाठी तुम्हाला ही वापरायचं आहे.
झाड कसं घ्यायचं? झाड घ्यायचं
हा, घेऊ ना.
जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा.
लागायला.
राम राम.
हा मावशी.